कशी आहे थंडी, कशी आहे थंडी? हा,
बहुत हार्ड. वडापाव खायला आलोय, तुम्ही पण या.
बहुत हार्ड.
एकमेकांची रील काढतात हे दोघं, आम्ही फक्त बघतोय.
अध्यक्ष. ए, मी युट्यूब साठी काढतोय रे, तू दिसणार आहे युट्यूब मध्ये, तू टेन्शन नको घेऊ. जयेश तर बघ हा, कसलं खुश झालं जयेश.
इंस्टाग्रामला
हा काय स्टोरी बिरी ठेवतो काय आता लगेच.
जयेश, दीपक आणि अजून वडापाव.
कुठं चाललंय?
निघालोय आत्ता वैराटगडला. तिथं थांबलो होतो कापूरला चहा प्यायलासाठी. आता चहा वगैरे घेतलाय. आता इथून पुढे वैराटगड 2 तास स्टॉप.
चला let's go.
चला चला,
थंड वगैरे काय ते दाखव ना.
थंड नाही बाबा, इथं थंडी वाजते आणि तुमचं काय या?
बिस्किट किती प्रकारचे दाखव.
काय घ्यायचं तुला?
दुसरा ब्रेक परत चहासाठी, फक्त माझ्यासाठी थांबवतो.
बिस्किट किती किती प्रकारचे ते दाखव.
वाजले आता. चहा घ्या, चहा घ्या.
चहा घेतला. आणि आम्ही दोघंच चहा पिता नाही, हे दोघं पारशी आहेत, पारशी चहा पित नाही.
ए, चहा नाही पित आम्ही, चहा नाही पित.
चहा प्रेमी. तिथं बिस्किटची व्हरायटी दाखव जरा.
खाणार आहे का तू बिस्किट? हो. सोले अरे जायचं का नाही तुला वैरट गाडाव?
चला चला चला.
चला लवकर. ए अरे काय डॉगच भाई इकडे राडा करतो.
डॉगेश भाई, डॉगेश भाई,
हो का, परत चाललंय, परत चाललंय.
डॉगेश भाई, ज्यादा नहीं करने का.
हा परत भांडणं करणार आहे काहीतरी. राडा करतोय, राडा करतोय. चला जाऊया आपण.
असं हो. रात्रीचे 1:30 वाजलेत आणि आता आपण चढतो वैराटगड.
अरे ते फ्लॅशच दिसत नाहीये.
या इथपर्यंत आपल्याला जायचंय. समोर परत बघ बरं,
अरे नाही दिसत फ्लॅश. असा असा कुठं नाही दिसत इथं, खाली मार
नाही दिसत.
काय प्रॉब्लेम नाही, वरती गेल्यावर परत दाखवू.
बरं.
चला
हां, तर मी तुम्हाला दाखवतो आता आपल्याला कुठं जायचंय ते. इथून असं आपल्याला तिथे समोर असं असं वर चालत जायचंय.
चला आता डायरेक्ट सकाळी
आणि चंद्राचा सरकमफरन्स तर इतका भारी दिसतोय वरती, असा गोल राऊंड.
चला,
सकाळी सकाळी बघू आता. चला
पुढं डायरेक्ट वरती चढल्यावर दाखवतो तुम्हाला. या,
हा चला.
भरून देऊ का तुला? नाही, खूपच छोटी. इथं इथं
टेंट वरती नेण्यासाठी जुगाड चालू आहे इथं. जरा काय करतोय हा, इकडनं वड, इकडं अडकलाय.
बरोबर सेंटरमध्ये आहे.
बस.
चला चला.
जाईल ना सोलेल वर आता.
चला चला.
ये वरती चल. ए सोलेल, काय झालं, थांबलाय तू?
हे दमलो बाबा मी.
दमला?
हा.
पाणी पी, पाणी पी थोडं.
दे पाणी.
बॅगेत ना काढ की.
हा. काढ रे जय.
चला, जायचं अजून.
हे सरळ या वरती पाय वाट मी टॉप. गवत वाढले.
अरे दोघं कुठं राहिली?
ठीक आहे मागे.
टॉर्च दाखव, टॉर्च. हा आलाय आलाय जयेश आलाय बाबा, पोचलाय.
त्याच्यात थोडं पाणी दे ना.
2:30 वाजलेत. पाणी मिळणार, सगळं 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 मिळणार,
थांब थांब, दम खा. मोठा श्वास घे, मोठा बघ, लॉंग श्वास. हा, ब्रीद ब्रीद इन, जोरात ब्रीद इन.
सगळं मिळणार, सगळं मिळणार.
अरे श्वास घे म्हणतोय मी इंग्लिश मध्ये. ब्रीद इन. अरे ब्लॉग चालू आहे.
नाही आमचा ब्रीद आउट होते.
हा मग इकडे होते, बॅक ठेव, सोड, बॅक सोड.
काय होतंय, काय होतंय जयेश तुला?
हा मोठा श्वास घे.
दम लागला दम.
हा मोठा श्वास घे. अरे लगेच सोडू नको, मोठा श्वास घे, सोड. हा परत 2-4 वेळा कर असं.
झोपल तो यार इथंच.
मोठा श्वास घे 4-5 वेळा, सोड. घे मोठा श्वास, सोड.
तर मेडिटेशन चालू आहे रोहित सरांकडून.
घे मोठा श्वास, सोड. बरं वाटतंय का?
हा.
सोलेला आला बाबा शेवट.
थोडं थोडं थोडं.
ए भाई ए बाय.
ए जयेश, ए जयेश, थोडं प्यायचं असते म्हणून त्रास होतो
थोडं थोडं पाणी प्या सोलेल, तू लगेच पिऊ नका, जरा खाली बस, रिलॅक्स हो आणि मग पाणी पी.
जरा. बस इकडे, इकडे बस. इथं ये वर ये,
थोडं जागा दाखवतोय, पाय तर काढा.
ये इथे ये.
तिथं बस ना.
मागच्या इथं 4-5 साप निघाले होते, बस इथं. आता पण इथे
जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे. तो मोबाईलचा पासवर्ड सांगू तुमचा.
नको नको.
रोहितचे डोळे तर असे चमकतात मांजरासारखे. रिलॅक्स व्हा, रिलॅक्स व्हा, काय विषय नाही. 2:45 वाजता चक्क गडावर पोचले आम्ही
व्हिडिओ काढतो का?
आणि आमचे रोहित सर पुढे झालेत
टॉर्च बंद कर बरं. नाही येत.
मार्गदर्शक
मार्गदर्शक.
करते अध्यक्ष.
हा दिसतंय रे ह्याच्यात झाड थोडं थोडं, मंदिर पण दिसतंय, पण लयच असं
हा फोटो मध्ये दिसतो, व्हिडिओ काय.
टेंट लावण्याचं काम चालू आहे इथं. काय हा लागतोय का नाही आज?
खेचवाचा टेंट, खेचवाचा 3 बाय असं हे त्याच्यात अडकव रे सूरज तिथं.
दिसतोय दिसतोय, तू पण दिसतोय.
बिना पैशाची बॅग करतायत कोण?
त्याच्यात अडकव,
हे बघा, हा बघा, एक बूट एक बूट काढलाय.
त्याच्यात नाही, तिथं होल आहे ना खाली. अरे तिथं नाही रे,
ह्याच्यातच ना. बोलतलं.
ते जरा त्या अंकल तिथं अडकव. पुढच्या 10 मिनिटात मॅगी तयार होते. बघूयात आपण आता मॅगी 5 मिनिटात तयार होते का नाही होते. इन्स्टंट मॅगी.
मॅगी तयार होईल, चूल पेटेल का नाही हा मोठा प्रश्न.
या पाते ही पातेला दिसतंय ना, याच्यात मॅगी बनवणार आहे आम्ही.
जाहिरात तर दाखवतात 5 मिनिट में मॅगी.
5 मिनिट में मॅगी.
देखते अभी 5 मिनट में बनती है का नहीं.
2 मिनिटं, 2 मिनिटं. मॅगी लवकर बनेल, चूल लवकर पेटणार का नाही हा मोठा प्रश्न.
ठीक आहे ठीक आहे, चलो.
चला तुम्हाला चूल दाखवतो या.
रात्री आम्ही ह्याच्या आतमध्ये स्टे केला होता. इथं आतमध्येच टेंट लावला होता आम्ही. आणि आता हे मॅगी आहे इथं बनवतात येत. या तुम्हाला दाखवतो.
मला तुला हातात झाले दिले पाहिजे.
हे बघ, इथं मॅगीची तयारी चालू आहे. अजून चूल काही पेटवली नाही,
चूल नाही चूल तर लाव.
आता तयारी चालू आहे. हे पाणी कमी कर की त्यातलं.
हे कर, ही मॅगी मी बनवली म्हणून सांगा आता सगळ्यांनी. काय यायला दरवेळेस ते साहिलला पाठवा आणि पहिला त्याला म्हणा गपचूप ये खायला येत जा.
हे काय दिसतंय ना,
उगाच नाटकी करत असते दरवेळेस.
अशा तऱ्हेने 2 मिनिटात मॅगी बनणार आहे आता.
अर्धा तास झाला बनवते. मॅगीवाल्यांनी फसवलंय मला, फसवलंय मॅगीवाल्यांनी. 5 मिनिटात मॅगी म्हण.
Maggi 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 Maggi.
पायरी पाडू नको.
ये हमारा लोकेशन टेंट का.
What a place to stay.
हे जे वाडे आहेत पडलेले ते नीट करायचा प्लॅन चालू आहे. बघू.
कुठला तरी एक हे होणार. ते टाकली ना, माती होती डायरेक्ट गवताची, माती वाढते ना, ते गवत नको, ते आपण करू. आणि तिकडच्या त्या वाड्याचं जर आलीच त्यावेळेस जास्ती पोरं तर तिकडे काय पाठवू, 50 एक जण 25 एक जण झाले तर अर्धे तिकडे पाठवू.
कुठं जायचं रे?
खाली आता आता उतरायला सुरुवात
चला खाली जाऊयात.
घरी घरी चला.
आता जाऊयात खाली, विषय नाही.
आज वैराटगड येथे ठरल्याप्रमाणे आपली अभ्यास मोहीम पार पडलेली आहे. लवकरच संवर्धन मोहिमेचं आयोजन करतोय, तरी सर्व शिवप्रेमींनी या संवर्धन मोहिमेत आपला सहभाग दाखवावा ही विनंती. धन्यवाद.
रोहित सरांचं शेवटचं स्पीच घेऊन आपण गड उतरण्यास चालू केलेले आणि असंच आपण आता निघूयात गड उतरायला. चलो. ट्रेक बऱ्यापैकी संपलेला आहे आणि जय बघा आमचा काय करतो.
आणि हा कुसळ काढताना माणूस बघा, कुसळ काढतोय, कुसळ.
या कुसळ काढायला मदत.